नमस्कार, आज आपण वीरभद्रासन 2 म्हणजेच WarriorPose बघणार आहोत. सगळ्यात पहिले आपण सुरुवातीला सरळ उभे राहायचे आहे, श्वास स्थिर ठेवायचा आहे, उजवा पाय समोर आणि डावा पाय मागे ठेवायचा आहे. सुमारे 3 ते 4 फूट याच्यात अंतर पाहिजे. डावा पाय 15 डिग्री अंशाने आणि उजवा पाय 90 डिग्री अंशाने वाकवायचा आहे. दोन्ही हात खांद्याच्या समांतर उचलून ताणून धरायचे आहेत, जसे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. तळहात खाली ठेवा, गुडघा 90 डिग्री अंशावर वाकवा. उजवा गुडघा आपण समोर वाकवणार आहोत. डोळे आपण उजव्या हातांच्या बोटांवर केंद्रित करायचे आहेत. 5 ते 10 श्वास घेत या स्थितीत आपण राहू शकतात. आपण हे आसन 30 सेकंड टू 1 मिनिट आरामात करू शकतो. आता आपण हे आसन दुसऱ्या बाजूने सुद्धा करायचे आहे. चला तर मग बघूया वीरभद्रासन 2 चे काही अद्भुत फायदे. याने आपले पाय, गुडघे आणि आपल्या मांड्या बळकट होतात. याने आपली कंबर लवचिक होते, त्याचबरोबर पाठीचा कणा सुद्धा लवचिक होतो. याने आपलं एकाग्रता वाढते, कॉन्सन्ट्रेशन वाढण्यास मदत होते. त्यामुळे लहान मुलांनी हे आसन नक्की करावे, त्यांचा अभ्यासात पण एकाग्रता वाढते, आपलं बॅलन्स सुधारण्यास सुद्धा मदत होते. शरीरातील जे रक्तभिसरण आहे ते सुधारण्यास मदत होते, त्यामुळे आपल्या शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा जास्त होतो. याने आपले स्नायू म्हणजेच आपले मसल्स मजबूत होतात व मन सुद्धा शांत राहण्यास मदत होते. आता पाहूया हे कोणी करायचे नाहीये. ज्यांना गुडघ्याचे दुखणे आहे त्यांनी टाळावे. हाय बीपी, हृदयविकार असेल त्यांनी पण करू नये. ज्यांना पाठीचा त्रास आहे त्यांनी पण हे काळजीपूर्वक करावे. Thank you so much for watching. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.